प्रिय मित्रांनो, आज अठ्ठावीस जानेवारी आणि आज मंगळवार आणि आजच्या दिवशी आपण जुन्या करारामध्ये पाहतो की जुन्या करारामध्ये जेव्हा याजक वर्ग किंवा लोक एखादी वस्तू अर्पण करत किंवा बैल अथवा मेंढरू यांचं रक्त अर्पण करत, त्यावेळेला देवाला ते आवडत नाही, कारण ते बाहेरील वस्तू आहेत. म्हणजे हे जी अन्नार्पणं आहेत ती अन्नार्पणं आपल्या बाह्य वस्तू आहेत, त्या आणणं आणि अर्पण करणं सोपं आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा नव्या करारात आला तेव्हा त्याने सांगितलं की हे पित्या, तुझ्या इच्छेप्रमाणे करण्यासाठी मी आलेलो आहे. आणि तेच परमेश्वर पित्याला जास्त आवडलं. म्हणजे परमेश्वर आपल्या प्रत्येकाला सांगतो की तुमची इच्छा काय आहे ती बाजूला ठेवा आणि देव आपल्याला काय सांगतो आणि काय म्हणतो, काय करायला सांगतो ते आपण लक्षात घेऊन त्याप्रमाणे जर आपण चाललो तर देवाला आपलं अर्पण खूप महमोलाचं आहे आणि तो आपल्या सगळ्या अर्पणाला चांगलं प्रतिसाद देतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जुन्या काळात किंवा नव्या काळाच्या सुरुवातीला सुद्धा आपण पाहतो की पवित्र मरियेने देखील तेच देवाला सांगितलं, देवा तुझ्या इच्छेप्रमाणे माझ्या जीवनात घडो. आणि त्याप्रमाणे सगळं काही घडलं आणि पवित्र मरिया देखील परमेश्वराची आई म्हणून आज तिला जगामध्ये मान सन्मान आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण जुन्या नव्या काळामध्ये पाहतो की परमेश्वर ह्या शुभवर्तमानाद्वारे आपल्याला देवाशी नातं, विशेष करून त्याच्या देवशब्दाशी नातं आपलं जोडण्याचा प्रयत्न करतो आणि त्या देवशब्दाच्या नात्याद्वारे आपल्या सर्वांना जणू काही तो सांगत आहे की देवशब्द हा आपण ऐकतो आणि पाळतो, त्याप्रमाणे आपण देवाचा शब्द ऐकला आणि पाळला तर आपण त्या आपल्या आई वडिलापेक्षा, भावा बहिणीपेक्षा देवाला आपण अधिक मोठं स्थान देतो. आणि त्यामुळे देव म्हणतो आहे की कोण माझे, येशू सांगतोय, कोण माझे भाऊ, कोण माझी आई, कोण माझी बहिणी, कारण त्याला जे पाहण्यासाठी आले होते ते त्याचे नातेवाईक होते. पण येशू आपल्या शिष्याला दाखवतो आहे की त्यापेक्षा देवाशी जे नातं आहे ते मोठं आहे.
खरं पाहता पवित्र मरियेने देखील ते म्हटलेलं होतं, म्हणून पवित्र मरिया देखील देवाशी अधिक जवळीक होती आणि येशूशी जवळीक होती. ती खरोखर येशूची आई होती, कारण ती देवाच्या इच्छेप्रमाणे वागत होती. पण तरी देखील आपल्या सर्वांना हे कळावं की मानवी नाती जी आहे त्यापेक्षा ईश्वरी नाती हे मोलाची आहेत आणि त्याद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ जाऊ शकतो. आणि तशा प्रकारची नाती आपण जुळवण्यासाठी प्रत्येक वेळेला मला काय वाटते ह्यापेक्षा परमेश्वर आज मला ह्या घटनेला काय सांगतो आहे, मी काय करू इच्छितो आणि परमेश्वर माझ्याकडून काय अपेक्षा करतो, आणि त्यातून आपल्याला योग्य असं जे निवडता येईल आणि त्याद्वारे आपण देवाच्या इच्छेप्रमाणे वागलो तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये परमेश्वर संतुष्ट होईल आणि तो आपल्याला सांगतो की मी तुझ्या मनात ह्या सगळे विचार तुला देत असतो, परंतु तू ते स्वीकारणे आवश्यक आहे.